नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग अठ्ठेचाळीस. जयाने स्वतःजवळ असलेल्या कीने डोअर ओपन केला. हॉलमध्ये संपूर्ण अंधार होता. तिने लाईट ऑन केली. हॉलमध्ये कोणीच नव्हतं. आरोही झोपली असेल. जयाने आवाज न करता बेडरूमचा दरवाजा उघडला तर बेडरूममध्ये अंधार होता, म्हणून तिने पुन्हा व्यवस्थित दरवाजा बंद केला. आरोही झोपली आहे, उगाच मला घाबरून सोडलं, जया चिडून म्हणाली. मी निघतो, बॉसना ड्रॉप करायचं आहे. समशेरा जाण्यासाठी निघाला. जयाने त्याचा हात पकडला. माझ्यापासून दूर जाण्याची जास्तच घाई झालेली दिसते. याआधी असं कधीच झालं नव्हतं. जयाने दोन्ही हात त्याच्या गळ्यामध्ये गुंफले. समशेराने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं. आरोही मॅडम असल्यामुळे माझा नाईलाज झाला आहे, नाहीतर. समशेराने अलगद तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि तिला किस करायला सुरुवात केली. तिनेही त्याला प्रतिसाद दिला आणि काही वेळाने बाजूला झाले. दरवाजा व्यवस्थित लावून घे आणि काहीही प्रॉब्लेम आला तर मला कॉल कर, समशेराने सांगितलं आणि निघून गेला. जया स्वतःशी हसली आणि बाथरूममध्ये फ्रेश होण्यासाठी गेली. जया बेडरूममध्ये आली आणि लाईट ऑन केली. तिने कपडे घेण्यासाठी कबर्ड ओपन केला आणि तिची नजर समोर असणाऱ्या आरशामध्ये गेली आणि भीतीची एक थंड लहर तिच्या शरीरातून आरपार गेली, कारण आरोही बेडवर नव्हती. तिने अख्ख्या घरामध्ये शोध घेतला, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. तिने पटकन समशेराला कॉल लावला. त्याने नुकतीच गाडी स्टार्ट केली होती. जयाचा कॉल पाहून तो स्वतःशी हसला.
क्या बात है, माझ्याशिवाय झोप येत नाही का? समशेराने मस्करीत विचारले. आरोही, आरोही नाही, तू आत्ताच्या आत्ता घरी ये. जयाचे शब्द ऐकून तो पटकन गाडीमधून उतरला आणि तिच्या फ्लॅटवर गेला. तर जया मोठमोठ्याने रडत होती. मी सांगितलं होतं ना, आरोही मॅडमच्या जीवाला धोका आहे. शेवटी ज्याची भीती होती तेच झालं, समशेरा म्हणाला. माझ्या चुकीची शिक्षा आरोहीला मिळाली आहे. ती माझी जबाबदारी होती. मी स्वतःला कधीच माफ करणार नाही. त्या खंडूने तिला किडनॅप केलं असणार. माहीत नाही आरोही कशा अवस्थेत असेल. जयाचं रडणं थांबायचं नाव घेत नव्हतं. समशेराने आरोहीला कॉल करण्यासाठी नंबर डायल केला, पण तिचा मोबाईल बेडरूममध्ये होता. याचा अर्थ ती मोबाईल घेऊन गेली नव्हती. आता ही खबर विश्वजितला कशी सांगायची याची त्याला भीती वाटत होती. म्हणून तो तसाच बिल्डिंगच्या बाहेर निघाला. त्याच्यासाठी आरोहीचा शोध घेणे गरजेचे होते. बऱ्याच उशिराने पार्टी संपली. त्यानंतर पाटील फॅमिली घरी आली होती. पण विश्वजितचा कुठेच पत्ता नव्हता. तो कोणालाही न सांगता गायब झाला होता. पण त्रिशाला कसलीच फिकीर नव्हती, कारण ती विश्वजित सोबत नवीन आयुष्याची स्वप्न रंगवण्यात बिझी झाली होती. त्रिशा गाणं गुणगुणत बेडरूमच्या दिशेने निघाली, तर समोरच सिद्धार्थ उभा होता. हाय सिद्धार्थ, तू अजून झोपला नाहीस? बाय the way, Janhvi झोपली का? त्रिशाने विचारले. तूच माझ्या डोळ्यांवरची झोप उडवली आहे, विसरली वाटतं, सिद्धार्थ म्हणाला आणि त्रिशा मोठमोठ्याने हसायला लागली. आपल्यामध्ये जे काही होतं ते सॉर्ट आउट झालं आहे. बाय the way, तुझं जान्हवीवर प्रेम आहे ही गोष्ट सर्वांच्या नजरेत यायला लागली आहे. राकेश अंकलला तू जावई म्हणून पसंत आहे, पण विश्वजित सहजासहजी ऐकणार नाही. विश्वजितला कन्व्हिन्स करण्याची जबाबदारी माझी. आफ्टर ऑल तुझ्यासाठी मी इतकं तर नक्कीच करू शकते, त्रिशा म्हणाली.
त्याची गरज पडणार नाही. माझा मी समर्थ आहे. पण माहीत नाही का मला तुझी काळजी वाटत आहे. कोणताही अडथळा न येता तुझी लाईफ किती स्मूथ चालली आहे ना. म्हणजे बघ ना, जो विश्वजीत तुझा चेहरा पाहणं पसंत करत नव्हता, आज तोच तुझ्यासोबत लग्न करण्यासाठी तयार झाला आहे. ही गोष्ट मला तरी पचत नाही, सिद्धार्थ गंभीरपणे म्हणाला. उगाच माझ्यावर जळू नकोस. माझं प्रेम मला मिळालं आहे म्हणून तुझा जळफळाट होत आहे. पण आता तू काहीही केलं तरी मला काहीच फरक पडणार नाही, म्हणून माझ्या रस्त्यात यायचं नाही. त्रिशा मनातून घाबरली होती, पण तिने चेहऱ्यावर दाखवलं नाही. तू बरोबर बोलत आहे. आपले रस्ते केव्हाच वेगळे झाले आहे. पण त्याचं काय आहे ना, तुला असं सुखात पाहवत नाही, म्हणून माझ्यासमोर अशी हसत जाऊ नको, नाहीतर मला त्रास होतो आणि रागाच्या भरात मी काय करेल हे सांगता येणार नाही, म्हणून काळजी घे. सिद्धार्थ निघून गेला आणि त्रिशा पाय आपटत बेडरूमच्या दिशेने निघाली. या सिद्धार्थचं काहीतरी करायला हवं, नाहीतर हा मला सुखाने जगू देणार नाही, त्रिशा स्वतःशी म्हणाली. एकदा का हे लग्न निर्विघ्नपणे पार पडलं, त्यानंतर ती सर्वांना चांगलाच धडा शिकवणार होती. आरोही जीवावर उदार झाली होती. तिच्या मनातील भीती निघून गेली होती. तिला ना भविष्याची काळजी होती ना उद्याची फिकीर होती, कारण तिने स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला होता. आरोहीची विचार करण्याची शक्ती नाहीशी झाली होती, म्हणून तिने खंडूला भेटण्याचा निर्णय घेतला होता. आज काय तो एकदाचा सोक्ष मोक्ष लागणार होता. तिने जन्मापासून बरंच काही सहन केलं होतं. विश्वजीतच्या येण्याने ती नवीन आयुष्याची स्वप्न रंगवू पाहत होती, पण खंडू तिला सुखाने जगू देत नव्हता, म्हणून ती या सर्वांना वैतागली होती.
विश्वजीतच्या अशा अवस्थेला कुठेतरी तीच जबाबदार होती. पण आता सर्व प्रश्न आपोआप सुटणार होते आणि जो तो आपली लाईफ सुखाने जगणार होता. त्यासाठी तिला स्वतःचा जीव गमवावा लागला तरी तिला मान्य होते. ज्या ठिकाणी सलीमने तिला किडनॅप करून ठेवले होते त्याच ठिकाणी आरोही आली होती. खंडू तिचीच वाट पाहत बसला होता. आरोहीला पाहून त्याची लाळ टपकायला लागली होती. आलीस तू, तुझ्यासारखी शहाणी पोर शोधून सापडणार नाही. आता जे झालं ते सर्व काही विसरायचं आणि माझ्यासोबत सुखाने संसार करायचा. मग बघ तुला कशी राणी बनवून ठेवतो, खंडू म्हणाला आणि आरोही हसायला लागली, जे खंडूला अपेक्षित नव्हतं. तुझं हे स्वप्न कायम स्वप्न राहणार आहे. आत्ता कुठे नशिबाने मला साथ दिली होती. मी एका नवीन आयुष्याला सुरुवात केली होती, जिथे मला भरभरून प्रेम आणि नवीन नाती मिळणार होती. पण तुला माझं सुख पाहवलं नाही. तुला वाटलं कसं की मी तुझ्यासोबत लग्न करेल? मी फक्त विश्वजीतची आहे. माझ्या शरीरावर आणि आत्मावर फक्त त्यांचा अधिकार आहे. तूच काय, कोणीही माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न केला तर मी त्या क्षणी स्वतःला संपवून टाकेल, आरोही निर्भीडपणे म्हणाली. खंडूने तिच्या कानाखाली ठेवून दिली. बेशरम मुलगी, माझ्यासमोर परपुरुषाचं नाव घेते, मी तुझा जीव घेईल. खंडूने तिचा गळा आवळला. हेच तर हेच तर मला हवं होतं. असेही विश्वजित यांच्या विरहानंतर मी जिवंत प्रेत झाली आहे. एकदा का हे शरीर सोडलं त्यानंतर मी मरायला मोकळी. मारून टाक मला, मला जिवंत राहायचं नाही, आरोही म्हणाली. आज तुझी शेवटची इच्छा पूर्ण करून टाकतो, पण त्याआधी मला जे हवं आहे ते तर घेऊ दे. खंडूने तिचा ड्रेस फाडला आणि तिच्या शरीरासोबत झटापटी करायला सुरुवात केली. आरोहीने त्याला धक्का दिला आणि पळत सुटली.
थांब आरोही, आज तुझी सुटका नाही. खूप तरसवलं आहे तू मला. खंडू पण तिच्या मागे धावला. आरोही जीव खाऊन पळत होती. तिला काहीही करून खंडूच्या तावडीत सापडायचे नव्हते. तिने ब्रिजवर असलेला रस्ता क्रॉस केला तर पलीकडे खाडी होती. आरोहीने मागे वळून पाहिलं तर खंडूला दम लागला होता. आरोही, असं काही करू नको. खंडूने तिच्या मनातील मनसुबे ओळखले होते. जन्मापासून माझ्या नशिबात सुख हे आलंच नाही, मग जिवंत राहण्यात काय अर्थ आहे? आज माझ्या जाण्याने सर्व प्रश्न आपोआप सुटतील. फक्त वाईट याच गोष्टीचं वाटतं की मला माझं प्रेम मिळालं नाही. आरोहीने डोळ्यातील पाणी पुसलं आणि तसेच डोळे मिटून घेतले. तिचं मरण फक्त दोन पावलांच्या अंतरावर होतं. रात्री बऱ्याच उशिराने विश्वजित घरी आला होता, म्हणून त्याला सकाळी उठण्यासाठी उशीर झाला होता. आज त्याचं मन बैचेन झालं होतं. त्याच्या मनामध्ये कसलीशी अनामिक भीती दाटून आली होती. काहीतरी होतं जे त्याला आतून पोखरत होतं, पण काय ते मात्र समजत नव्हतं. तो तसाच हॉलमध्ये आला आणि शांतपणे सोफ्यावर बसला. त्यावेळी बाकी फॅमिली पण तिथेच उपस्थित होती. गुड मॉर्निंग स्वीटी, त्रिशाने त्याच्या गालावर ओठ टेकवले. मी कॉफी घेऊन आले. त्रिशा किचनच्या दिशेने निघाली. बॉस, बॉस, एक वाईट बातमी आहे. समशेरा ओरडतच आतमध्ये आला. तसे सर्वांनी त्या दिशेला कान टवकारले. असं काय आहे जे तू इतका हायपर झाला आहे? राकेशने विचारले. काल रात्रीपासून आरोही मॅडम बेपत्ता आहे. त्यांचा काहीच तपास लागत नाही. माहीत नाही त्या कशा अवस्थेत असेल, समशेरा म्हणाला. तशा राकेशच्या कपाळावर आठ्या पडल्या. त्रिशाला समशेराचा जीव घ्यावासा वाटत होता.
त्या मुलीसोबत आमचा काही संबंध नाही. ती मुलगी काय करते आणि कुठं जाते याच्याशी आम्हाला काहीही देणं घेणं नाही. तुला जर इतकीच काळजी वाटत असेल तर तू तिचा शोध घे, पण यापुढे त्या मुलीचं नाव या घरामध्ये निघता कामा नये. आम्हाला या घराची शांती भंग करायची नाही. राकेश त्याच्यावर डाफरले. बट बॉस, समशेरा पुढे काही बोलणार विश्वजितने थंड नजरेने त्याच्याकडे पाहिले. डॅडी काय म्हणाले ऐकलं ना? माझा आरोहीसोबत संबंध नाही. यापुढे तिचं नाव पण माझ्यासमोर घ्यायचं नाही. तिने हा रस्ता स्वतः निवडला आहे. आता तू जाऊ शकतोस, विश्वजित म्हणाला आणि समशेरा खालीमान घालून निघून गेला. पण ही बातमी ऐकून जान्हवी मात्र टेन्शनमध्ये आली होती. तिने सिद्धार्थकडं पाहिलं तर त्याने डोळ्यांनी तिला धीर दिला. आता सर्वांची खात्री पटली होती की विश्वजित कायमचा आरोहीला विसरून गेला होता, म्हणून जो तो लग्नाच्या तयारीमध्ये गुंतला होता. क्रमश पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.